शासनाला खोटे लखपती सर्टिफिकेट दाखवले जात आहे. अधिकारी त्यांचं रक्त शोषण करत आहे.
अकाउंटला न सांगता पैसे टाकता आणि ऑफिसचे बिल सांगून पैसे काढत असतात. तर
सर्व महिलांच्या कोऱ्या चेकवर सह्या घेतल्या जात आहे. काही अधिकारी पिलेले होते, पिऊन नंतर मटण खाणं, नंतर छेडछाड. तर शरद पाटील CC म्हणून शरद पाटील सर आहे, त्यांनी कोऱ्या चेकवर सह्या घेतल्या. माझ्याकडं ते सगळे प्रूफ पण मी ठेवलेले आहे. महिला लखपती नाही होते, हे अधिकारी लखपती नाही, करोडपती होत आहे अधिकारी. कल्पनेच्या बाहेर फ्लॉट चालू आहे जळगांव जिल्ह्यामध्ये. DRDला त्या बाबतीत तक्रारी बऱ्याच आलेल्या आहेत.
आमच्याकडे भाऊच्या ऑफिसचे दोन माणसं येऊन गेले.
केंद्र शासनाने राष्ट्रीय ग्रामीण जीवन्नोत्ती अभियानाची सुरुवात सन 2011 मध्ये केली. महाराष्ट्र राज्यात सदरील अभियानाची अंमलबजावणी करण्यासाठी मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामविकास विभागाअंतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन्नोत्ती अभियान या स्वतंत्र संस्थेची स्थापना करण्यात आली. या अभियानात महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी अनेक प्रकारच्या उपाययोजना राबवल्या जात आहे. परंतु यामध्ये जळगांव जिल्हा अपवाद ठरताना दिसत आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून जळगांव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात महिलांच्या तक्रारी प्राप्त होत आहे. यात प्रामुख्याने महिलांची छेडछाड, मोठ्या प्रमाणात होत असलेला भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांच्या जवळच्या व्यक्तींना दिले जाणारे ठेके अशा अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर सुद्धा वरिष्ठांकडून याकडे कानाडोळा केला जात आहे. यामुळे हा विभाग नेहमी चर्चेत राहिला आहे. आणि आता चर्चा सुरू आहे ती म्हणजे 27 जानेवारी 2025 ला जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेअंतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन्नोत्ती अभियानामधील तालुका व्यवस्थापक म्हणून कार्यरत असलेले अनिल बडगुजर यांनी केलेल्या आत्महत्या प्रकरणाची. बडगुजर यांनी 27 जानेवारी 2025 ला आपल्या स्वतःच्या घरात आत्महत्या केली. त्यांनी आपण कुणाच्या त्रासामुळे आत्महत्या करीत आहोत अशी त्यांच्या व्हॉट्सअपला एक सुसाइड नोट लिहून घरच्यांना पाठवली होती. त्यात त्यांनी त्यांच्याच कार्यालयातील अधिकारी आणि काही महिलांचे नाव घेतले आहे. आई अण्णा, मला माफ करा, या वयात मी तुम्हाला नाही ते दुःख देत आहे, पण खरंच आता मी खूप थकलो आहे. जेव्हापासून मला समजायला लागले तेव्हापासून प्रत्येक संकटाला मी सामोरे गेलो. आज नाही तर उद्याचा दिवस माझा राहील या आशेवर जगत आलो, पण संकट माझं पिछा सोडायला तयार नाही. मला जगू वाटत होते. तुम्ही आहेत तोपर्यंत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या होत्या, पण मी किती बदनशीबी, माझ्याच इच्छा मी पूर्ण करू शकलो नाही. काय पाप केलं होतं काय माहीत नाही, पण मी सर्वांचे चांगले होईल याच विचाराने जगत आलो. तरी माझ्या वाटेला असे दुःख यावे, असे संकट यावे. मी माझ्या स्वतःच्या बुद्धीवर आजपर्यंत प्रगती केली, पण काही लोकांना माझी प्रगती पाहिली गेली नाही. स्वतःच्या स्वार्थापोटी हरेश्र्वर भोई यांनी काही महिलांचा वापर केला. मला एक वर्षापूर्वी हे समजले होते, पण मी दुर्लक्ष करीत होतो. माझ्या मरणास हरेश्र्वर भोई या जबाबदार धरण्यात यावे. राजू लोखंडे हे फक्त पैशासाठीच भोईचे ऐकत आहे आणि माझे काही नुकसान केले. यांना फक्त पैसा प्रिय आहे, पैशासाठी वाटेल ते करायला तयार असतात. भोईचे एकूण शरद पाटील, संदीप खेडकर यांनी रुपाली पाटील, सुरेखा पाटील, कोमल जावडे साधना देशमुख, सीमा पाटील यांनी माझी काही चूक नसताना खोट्या तक्रारी केल्या. पीडींना काही अधिकार नसताना त्यांनी माझे वैयक्तिक बँक खातेचा तपशील सन 2020 पासून काढले, पण त्यांना त्यात काहीच आढळून आले नाही, कारण मी आलेले मानधन आणि माझ्या इतर व्यवसायांवर सर्व व्यवहार करीत होतो. त्यामुळे माझ्या आत्महत्येस हरेश्र्वर भोई, राजू लोखंडे, कोमल जावडे, सुरेखा पाटील, सीमा पाटील, साधना देशमुख, शरद पाटील, संदीप खेडकर यांना दोषी ठरवण्यात यावे व जोपर्यंत यांना अटक होत नाही तोपर्यंत माझ्या देहास अग्निडाग देऊ नये, हीच माझी शेवटची इच्छा. ही होती अनिल बडगुजर यांची सुसाइड नोट. यामध्ये स्पष्ट म्हटले आहे की आपण कुणामुळे आत्महत्या करीत आहे. असे असून देखील या प्रकरणी तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे आणि API अनंत आहेर यांच्याकडे या घटनेचा तपास सुरू आहे. या घटनेची माहिती घेत असताना अनिल बडगुजर यांच्या घरच्यांनी त्यांच्यासोबत मागील 4 महिन्यात काय घडले याबाबत धक्कादायक माहिती दिली.
मला असं सांगायचं आहे, माझ्या मुलाचा सकाळी फोन आला, मला जेवायला फोन करू नको, मला जरा बाहेर जायचं आहे. मग तो फोन उचलत होता, मी स्वतः गेली तेव्हा त्यांनी मला सांगितलं. मी त्याला बोलली की बा तो फोन उचलला नाही तू आज, काय झालं? तर म्हणे मला माझ्याविषयी 5 बायांनी उलट्या जबान्या दिल्या आणि त्यांनी मला खूप टॉर्चर केलं आहे. ते आम्ही गेलो की ते काहीच आम्हाला उत्तर देत नाही आहे.
उडवाउडवीचे उत्तरं देतात ते आम्हाला. आम्ही एकदानी आम्ही भरपूर वेळा गेलेले आहेत.
राजीव लोखंडेंनी जर माझ्या मुलाच्या ऑर्डरवर सही केली असती तर ही वेळ मला आज मला मुलगा गमवावा लागला नसता. याला कारणीभूत राजीव लोखंडे पण आहे आणि बोई पण आहे.
आणि याच्या नाही नाही म्हणता म्हणता खूप बदल्या केल्या गेल्या आणि बदल्या करायचा अधिकार यांच्याकडे नाही आहे, पण हा बदल्या कसं काय करायचा हा माणूस?
या बाया बऱ्याच वेळा या बायांनी याच्या कंप्लेंटही केलेल्या आहे ती, मग का याच्या केलं नाही यांनी, कोणीच याचं लक्ष द्यायचे नाही.
जर याच्यावर हे म्हणायचे की बुवा याच्यावर भरपूर केसेस आहेत, आता आम्हाला जे माहिती आहे याच्यावर भरपूर केसेस टाकलेल्या आहेत, तर ह्या ज्या केसेस केलेल्या आहेत तर याच्यावर हे साहेबांना माहितीच असेल ना, मग या साहेबांनाच केसेस केलेल्या आहे, साहेबांजवळच केसेस केलेल्या आहे, तर साहेबांनी त्यांच्यावर ॲक्शन का उचलली नाही त्या टायमाला? वेळेवर जर ॲक्शन उचलली असती तर तिथल्या तिथे हा प्रकरण मिटवलं असतं. मग एवढे याच्यावर आरोप केले गेलेले आहे, मग त्या टायमाला यांनी ॲक्शन का उचलली नाही आणि एवढे आरोप होता कसं काय? माझ्या भावाने 27 जानेवारीला आत्महत्या केली. त्यांनी 9 जणांचे नावं लिहिलेले होते, त्याच्यामध्ये 5 बाया आणि 4 माणसं होती. आम्ही 29 तारखेला तालुका पोलीस स्टेशनला यांच्यावर गुन्हा दाखल होण्याकरता आम्ही गेले त्या ठिकाणी. त्या ठिकाणी ते जे पोलीस होते ते म्हणे आम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही म्हणे, हे जे राजू लोखंडे जे आहे हे क्लास 1 अधिकारी म्हणे, आम्ही कलेक्टरच्या परमिशनशिवाय अटक त्यांना गुन्हा दाखल करू शकत नाही, तर तुम्ही मग आम्हाला अर्ज द्या असं ते म्हटले. मग आम्ही अर्ज दिला त्याच्यावर, तर बुवा आम्ही पहिले चौकशी करू आणि त्याच्यानंतर हा गुन्हा दाखल करू म्हणे असं ते म्हटले. आज नाही नाही म्हणता म्हणता त्याला 4 महिने उलटून गेलेले आहे, 5वा महिना लागलेला आहे, तरीसुद्धा त्यांची चौकशीच चालू आहे. ह्या 4 महिन्याच्या दरम्यान असा विषय झाला की आम्ही घडीघडी त्या ठिकाणी जायचे तालुका पोलीस स्टेशनला, ते सांगायचे चौकशी चालू आहे, चौकशी चालू आहे. त्यांनी ते काय म्हणता घरी येता आणि
पंचनामा आपण.
पंचनामा करता, तर यांनी पंचनामा 6-7 दिवसानंतर केला, म्हणजे एक हप्ता लावला पंचनामा करायला. त्याच्यानंतर पंचनामा केला तर त्यांनी मोबाईल वगैरे घेतला, जो आमचा मेन पुरावा आहे मोबाईल, तो त्यांनी घेतला. पण त्या मोबाईलची बुवा आम्ही पुढे वरती पाठवणार आहे म्हणे, ऑफिसला याची चेकिंग करायला पाठवणार आहे, मोबाईलची चेकिंग करणार आहे बुवा वगैरे वगैरे. तर आज नाही नाही म्हणता म्हणता ह्या गोष्टीलाही 3-4 महिने होऊन गेलेले, पण मोबाईलची काही डिटेल भेटत नव्हती. याकरता मी माहितीचा अधिकार, मी पहिले कलेक्टर ऑफिसला अर्ज दिला, कलेक्टर ऑफिसला 2 वेळा अर्ज केला, कलेक्टर ऑफिसला 1 वेळा अर्ज केला आणि SP ऑफिसला 2 वेळा अर्ज केला, तरीसुद्धा आम्हाला काही उत्तर भेटत नव्हतं. आणि तरी आमची विचारणा चालू होती तालुका पोलीस स्टेशनला की बुवा काय झालं काय झालं, ते म्हणे हेच चालू आहे, तपास चालू आहे, तपास चालू आहे, असं त्यांचं म्हणणं. मग आम्हाला मोबाईलचं किंवा मोबाईल पाठवला का नाही, हा म्हणे पाठवू पाठवू असंच म्हणत होते. मग गेल्या महिन्यात 19 तारखेला त्यांनी आमच्याकडनं साईन वगैरे घेतले की आम्ही मोबाईल पाठवू बुवा. म्हणजे त्याच्यामध्ये पण असा विषय झाला, आम्ही माहितीचा अधिकार मागवला, तर त्या माहितीच्या अधिकारामध्ये तुम्ही आम्हाला याची आम्ही उत्तरं म्हणजे तपास चालू काय तपास केला हे आम्ही माहिती देऊ शकत नाही, अशा पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं. मी माहितीचा अधिकार टाकला होता, तर त्यांनी मोबाईलची पण काही डिटेल माहिती नाही दिली आणि अजूनपर्यंत काहीच ठाव ठिकाणा नाहीच काहीच. या संदर्भात जर न्याय नाही भेटला तर आम्ही उपोषण करू कलेक्टर ऑफिससमोर. यांना माझ्या भावाने त्यांची नावं टाकलेली आहे आणि त्यांना तुम्ही गुन्हा दाखल करा. हरेश्र्वर भोई, राजू लोखंडे, कोमल जावडे, सुरेखा पाटील, रुपाली पाटील, सीमा पाटील, साधना देशमुख, शरद पाटील व संदीप खेडकर या सगळ्यांनी माझ्या भावाला त्रास दिलेला आहे. हे टॉर्चर करायचे माझ्या भावाला. यांची नावं त्यांनी त्याच्या सुसाइड नोटमध्ये टाकलेली, पण अजूनपर्यंत यांनी यांच्यावर गुन्हाच दाखल केलेला नाही. त्याच्याकरता आम्ही उपोषण करू त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिससमोर. आमच्याकडे भाऊच्या ऑफिसचे 2 माणसं येऊन गेले. त्यांनी माझ्या वडिलांना सांगितलं की बुवा तुम्ही ऑफिसमध्ये या बुवा आणि एकदा साहेबांशी भेटून घ्या, म्हणजे राजू लोखंडेच्या साहेबांना तुम्ही भेट घेऊन घ्या बुवा, असे ते बोललेले.
जर का 3-4 महिने होऊन देखील API अनंत आहिरे यांनी आतापर्यंत काय तपास केला आणि त्यांना या तपासात काय आढळून आले हे अनिल बडगुजर यांच्या परिवाराला माहिती मिळत नसल्या कारणाने अनिल बडगुजर यांच्या भावाने माहिती अधिकारात माहिती मागण्याचा प्रयत्न केला, परंतु आपला अर्ज हा प्रश्नार्थक स्वरूपाचा आहे असे उत्तर देऊन अपील करण्याचे सांगण्यात आले. एखाद्या घरातील कर्ता पुरुष गेल्यावर त्यांच्याच घरच्यांना म्हणजे माझ्या भावाचा आत्महत्येचा तपास कुठपर्यंत आला आहे हे विचारण्यासाठी माहिती अधिकाराचा वापर करावा लागतो, हे कुठपर्यंत योग्य आहे? या संपूर्ण प्रकरणात काही प्रश्न उपस्थित देखील होत आहे. 3 महिने होऊन देखील पोलिसांनी अनिल बडगुजर यांचा मोबाईल तपासणीसाठी का पाठवला नाही? अनिल बडगुजर यांच्या घरी जाणारे ते दोघं कर्मचारी कोण? बडगुजर यांच्या परिवाराला त्या दोन कर्मचाऱ्यांनी काय सांगितलं? असे या ठिकाणी अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. पुढील भागात बघायला विसरू नका. 2 ते 3 वर्षापासून काय करीत होत्या महिला तक्रारी? अनिल बडगुजर यांच्याविषयी प्रकल्प संचालकांना काहीच माहिती नव्हते काय? कोणत्या अधिकाऱ्याला जिल्हा परिषदेने कंत्राटी सेवेतून कायमस्वरूपी कार्यमुक्त केले आहे? जिल्हा परिषदचे CEO यांच्या बदलीच्या काही तासातच कोणत्या कर्मचाऱ्याने केला चमत्कार? जिल्हा परिषदचे CEO यांच्याकडे अनेक वर्षांपासून काय करीत होत्या महिला तक्रारी? Sakshidar News, जळगांव.